नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी चटपटीत भरलेली आंबट तिखट हिरवी मिरची फ्राय बनवणार आहोत. बनवायला घेऊया. त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर ही मिरची खायला एकदम मस्त लागते आणि तोंडाची चव अशी वाढवणारी मिरची आहे. तर बनवायला घेऊया, त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया.
तर इथं घेतलेलं आहे बघा, पाव किलो हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 2 लिंबू कट करून घेतलेला आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, चमचाभर जिरे घेतलेले आहेत, शेंगदाणा घेतलेला आहे भाजलेला, हळद चवीनुसार मीठ. तर आता आपण या मिरच्या कट करून घेऊया. या मिरच्या आपण धुवून घेतलेल्या आहेत. तर या मिरच्या आपण मधोमध अशा प्रकारे कट करून घेऊया. तर बाकीचे सर्व मिरच्या आपण अशा प्रकारे कट करून घेऊ. इथं घेतलेलं आहे बघा मिक्सरचं भांडं, यामध्ये टाकून घेऊया शेंगदाणे, लसूण आणि जिरे, हे पण यामध्येच टाकून घेऊ. त्याचसोबत टाकून घेऊया चवीनुसार मीठ. मीठ आपण शेंगदाण्याचं कूट करतानाच टाकून घेऊया आणि टाकून घेऊया हळद आणि मस्त असं वाटून घेऊया. तर अशा प्रकारे आपण वाटून घेतलेलं आहे बघा बारीक. तर इथे आपण सर्व मिरच्या अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर सर्व मिरच्या आपण कट करून घेतलेल्या आहेत. तर हे घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट, आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर लसूण जिरे टाकून वाटून घेतल्यामुळे एकदम मस्त असा वास येतोय शेंगदाण्याच्या कुटाचा, किती मस्त असं झालेलं आहे बघा. तर यामध्ये लिंबूचा रस पिळून घेऊया. तर एक लिंबूचा रस आपण पिळून घेतलेला आहे आणि सर्व असं मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे केले की मिरची एकदम मस्त लागते खायला पण. तर इथं बघा आपण या मिरच्या घेतलेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही. तर अशा प्रकारे ओलसर होतं थोडंसं आणि हे कूट भरून घ्यायचं मिरचीमध्ये.
मस्त दिसते ना. हे पण मिरचीमध्ये आपण कूट भरून घेऊया. असं दाबून भरलं की कूट बाहेर येत नाही. जितकं बसेल तेवढं आपल्याला यामध्ये मिरचीमध्ये हे शेंगदाण्याचं कूट दाबून भरायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय. तर अशा प्रकारे सर्व मिरच्यांमध्ये आपण शेंगदाण्याचं कूट भरून घेऊया. तर इथे बघा आपण सर्व मिरच्यांमध्ये हे कूट भरून घेतलेलं आहे आणि पूर्ण कूट असं बरोबर झालेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व मिरच्यांमध्ये कूट भरून घेतलेला आहे. तर आता आपण मिरच्यांना फोडणी देऊ. तर इथे बघा आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल, तिखट, मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका, म्हणजे मिरचीला पण मीठ कुठं कमी खातात कुठं जास्त खातात. तर इथे बघा आपलं तेल असं छान तापलेलं आहे. 2 ठेचलेलं लसूण टाकून घेऊया. सोबत कढीपत्ता टाकून घेऊ. कढीपत्ता टाकून झालं की आपण यामध्ये आता या मिरच्या टाकून घेऊया. तर तेलामध्ये आपण मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. थोडंसं फिरवून घेऊ. तर मिरच्या छान असं आपल्या इथं फिरवून झालेल्या आहेत. तर आता टाकून घेऊया यामध्ये लिंबू चिरून घेतलेले.
थोडंसं वरून मीठ टाकते मी, जेणेकरून वरच्या बाजूने पण लिंबाला पण मीठ लागेल आणि मिरचीला पण. आणि मस्त असं परतून घेऊया. तर मिरच्या छान असं आपण खाली करून घेतलेल्या आहेत. लिंबू आपण या लिंबू आहेत ना मिरच्यांच्या खाली असं टाकून घेऊया आणि मस्त असं आपलं लिंबू पण शिजेल. गॅस बारीक करूया. गॅस बारीक केलेला आहे आता. तर आपण इथं गॅस बारीक केलेला आहे. तर एक झाकण लावून घेऊ इथं आपण. एक 7 ते 8 मिनिट बारीक गॅसवरतीच ठेवूया आणि 8 मिनिटानंतर बघू आपण. तर इथे बघा आपले 7 मिनिट झालेले आहेत. झाकण काढलेलं आहे आपण. फिरवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मिरची पण आपली इथं शिजलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मिरच्या शिजवायच्या आहेत आणि मस्त असं आपली इथं मिरची शिजलेली आहे. आणि आंबट तिखट अशी छान मस्त ही मिरची लागते. कूट पण अजिबात बाहेर पडलेलं नाही, तुम्ही बघू शकता आहे तसं भरलेलं कूट इथं मिरच्यांमध्ये आहे. गॅस बंद करूया आणि काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपण गॅस खाली उतरवलेला आहे. तर या मिरच्या आपण मस्त असं प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असं आपली इथं मिरची भरलेली तयार झालेली आहे. दिसायला पण एकदम मस्त दिसते. तर उन्हाळ्यामध्ये खायला सुद्धा ही मिरची भाकरीसोबत खायला मस्त लागते.
तर आजची भरलेली हिरवी मिरचीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तर यामधलं शेंगदाण्याचं कूट अजिबात निघालेलं नाही आणि मस्त अशी झालेली आहे. बनवून बघा. धन्यवाद.